नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. कालपासून आपण 21 दिवसांची लर्निंग सिरीज सुरू केलेली आहे. जे लर्निंग आपण 2025 या वर्षातून घेतलेले आहे त्याचाच आजचा दिवस डे 2 आहे आणि आजची जी मेजर लर्निंग आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे. ती अशी की दुसऱ्यांच्या चुकांसाठी स्वतःला प्रत्येक वेळी पनिश करणं, दोषी ठरवणं थांबवलं पाहिजे. या वर्षाच्या सुरुवातीलाच मला एक मेजर लर्निंग मिळाली आणि ही लर्निंग माझ्यासाठी 6 महिन्यापर्यंत खूप महत्त्वाची ठरली. मला माझ्या आयुष्यात काही असे लोक मिळाले जे माझे जवळचेच होते, ज्यांच्यावर मी प्रेम करत होते, ते माझ्यावर प्रेम करत होते, माझे प्रियजन होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या काही ॲक्शन्स किंवा कृती केल्या त्यासाठी ते मला जबाबदार ठरवत होते. आणि हे केव्हा, जेव्हा त्यांनी केलेली ॲक्शन ही वर्कआउट झाली नाही आणि ते दुसऱ्यांना त्यासाठी जबाबदार ठरवत होते, ब्लेम देत होते, कारण ते स्वतः गिल्टमध्ये गेले होते. रादर त्यांचं तसं इंटेन्शनच होतं की दुसऱ्यांना त्याची जबाबदारी द्यावी, त्याने ते थोडेसे रिलॅक्स होतील किंवा त्यांना असं वाटेल की त्यांनी जे काही केलं ते बरोबरच केलं आणि जे पण काही केलं ते दुसऱ्यांमुळे केलं. मी पण स्वतःला रिस्पॉन्सिबल ठरवलं, शेलमध्ये गेले, भूतकाळातील घडलेल्या सर्व गोष्टींसाठी स्वतःला ब्लेम केलं. यात माझा भरपूर वेळ गेला, माझ्या मनाची, इमोशनची हानी झाली. एकूणच मी स्वतःला पनिश करत गेले, स्वतःवर फोकस न करून स्वतःला जबाबदार ठरवून. आणि I am sure मी इथे तुम्हा सर्वांची रिप्रेझेंटेटर आहे. बरीच लोकांची हीच मानसिकता असते, जेव्हा आपल्या जवळचे महत्त्वाचे लोक त्यांनी केलेल्या चुकांचं व्हॅलिडेशन करण्यासाठी दुसऱ्यांना दोष देत राहतात आणि आपणही काही विचार न करता खरंच माझाच दोष आहे या आविर्भावात स्वतःला डिरेक्टली इनडायरेक्टली पनिशमेंट देत राहतो, ब्लेम देत राहतो. इथे प्रश्न असा आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या कॉन्शियस चॉईसने डिसिजन घेत असते, मग त्यांचे निर्णय चुकले तर दुसरे कसे रिस्पॉन्सिबल असतील? आणि व्यक्तींना आपण रिस्पॉन्सिबल ठरवतो ते इमोशनली किंवा प्रेमाखातर स्वतःला खरंच दोषी ठरवतात, त्रास करून घेतात, आपल्या हिलिंगपासून, गोलपासून भरकटतात. ॲक्च्युली हे होता कामा नये. आपण मानतो माफ करणं खूप इम्पॉर्टंट आहे, मग त्यासाठी आधी दुसऱ्यांना माफ करण्याऐवजी स्वतःला माफ करा आणि माइंडफुली परीक्षण करा, खरंच दुसऱ्यांच्या चुकीच्या ॲक्शनसाठी मी जबाबदार आहे का? असूच शकत नाही, आणि असले तरी काही अंशी, कारण प्रत्येक माणूस शेवटी स्वार्थी असतो. त्याला जे पटेल, त्याला जे योग्य वाटेल तीच ॲक्शन तो त्या त्यावेळी घेत असतो. मग त्याने खरंच दुसऱ्यांसाठी आपल्या आयुष्यात चुकीचे डिसिजन घेतले असतील का? तर नाही. त्याने ज्यावेळी एखादी ॲक्शन केली त्यावेळी ती त्यासाठी योग्यच असणार, नंतर ती चूक किंवा बरोबर ठरली गेली असेल. या सर्वांसाठी आपला काय रोल आहे? मग इम्पॉर्टंट अशा लूपमध्ये लोक अडकलेली जातात, गिल्टमध्ये जातात. यातून सर्वात आधी स्वतःला बाहेर काढा आणि जी डिसईज आयुष्यात निर्माण झाली आहे ती फक्त स्वतःला माफ न केल्यामुळे आहे हे समजून घ्या. ॲक्सेप्टन्स न दिल्यामुळे आहे हे समजलं पाहिजे. सो दुसऱ्यांच्या चुकांसाठी स्वतःला जबाबदार ठरवणे स्टॉप करा. ही या वर्षातली सर्वात मोठी आणि इम्पॉर्टंट दुसरी लर्निंग आहे. यावर नक्की विचार करा. लिस्ट बनवा अशा सर्व गोष्टींची ज्यासाठी तुम्ही स्वतःला दोषी मानता, पनिश करत आहात, ज्यात तुमची काहीच ॲक्शन नाही. कदाचित तुमचे प्रियजन किंवा तुमचे जवळचे लोक जेव्हा ही ॲक्शन घेत होते तेव्हा तुम्ही तिथे प्रेझेंटही नसताल आणि तुम्हाला त्याचा काही गंधसुद्धा नसेल, माहितीसुद्धा नसेल. अशा ॲक्शनसाठी स्वतःला जबाबदार ठरवू नका आणि पनिश करून घेऊ नका. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी एक एक्सरसाइज किंवा एक प्रॅक्टिस तुम्ही डेली फॉलो करू शकता. त्यासाठी तुम्ही जी एक लिस्ट बनवलेली आहे ती जवळ ठेवा. नंतर एका शांत ठिकाणी बसा. 5 ते 7 डीप ब्रिदिंगची एक्सरसाइज करा. सगळं लक्ष आपल्या चेस्टच्या मध्यभागी म्हणजे आपल्या हार्ट चक्रावर फोकस करा आणि बोला, मी जी काही नेगेटिव्ह इमोशनल एनर्जी ते होल्ड केलेली आहे ती मी या क्षणामध्ये रिलीज करते, माझ्या शरीरातून, विचारातून आणि भावनांमधून. जोपर्यंत तुम्हाला थोडं हलकं वाटत नाही तोपर्यंत सतत बोलत राहा. ही प्रॅक्टिस रोज करा. त्याने तुम्हाला इमोशनल हील व्हायला मदत होईल. नेगेटिव्ह पॅटर्न तुमचं तुटून पडेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तो इतरांसोबतही शेअर करा, कारण खूप महत्त्वाचं लर्निंग आज मी शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर व्हिडिओवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. लवकरच भेटूयात एका नवीन लर्निंगसोबत. तोपर्यंत स्वतःची, स्वतःच्या मनाची आणि भावनांची भरपूर काळजी घ्या.